नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 3जानेवारी 2026 रोजी Shakambhari Pournima हा खूप पवित्र दिवस आहे आणि या दिवशी अन्नपूर्णा देवीचं विशेष पूजन कसं करायचं आहे, ज्यामुळे तुमचं घर नेहमी धनधान्यानं भरलेलं राहील आणि कुटुंबात आनंद नांदेल. चला तर आपण सविस्तर जाणून घेऊया. संपूर्ण जगाची आदिधाष्ट्री असणाऱ्या दुर्गेचं रूप म्हणजे शाकंभरी. तिला 100 डोळे म्हणून तिचं नाव शाकंभरी पडलं असं म्हटलं जातं. मान्यतेनुसार दुर्गा देवीने मानव कल्याणासाठी तिने शाकंभरी अवतार घेतला होता. याला आदिशक्तीचं सौम्य रूप देखील म्हटलं जातं. देवीने पृथ्वीवरती अकाल आणि गंभीर खाद्य संकटापासून मुक्ती मिळावी यासाठी हा अवतार घेतला. शाकंभरी देवीचं पूजन तर आपण या दिवशी करतो, शिवाय आपण अन्नपूर्णेच्या रूपात सुद्धा स्मरण किंवा आराधना आपण या दिवशी करू शकतो. पौष पौर्णिमा या तिथीला Shakambhari Pournima साजरी केली जाते, जी यंदा आलेली आहे 3 जानेवारीला म्हणजेच उद्या. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला 60 प्रकारच्या भाज्यांचा, 60 प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य हा मोठ्या प्रेमपूर्वक दाखवला जातो, श्रद्धापूर्वक दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणून देखील अनेक घरामध्ये पाळला देखील जातो. शाकंभरी देवी हे माता पार्वतीचंच एक रूप आहे आणि म्हणूनच श्रीक्षेत्र माहूर येथे रेणुका देवीची थाटात रथयात्रा सुद्धा या दिवशी काढली जाते. शाकंभरी देवीलाच अन्नपूर्णा देवी म्हटलं जातं, कारण प्रजेला अन्न पुरवण्याचं काम तिने केलं होतं. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये शाकंभरी देवीची पूजा कशा प्रकारे करू शकता? जरी तुमच्याकडे शाकंभरी देवीच्या संदर्भातला काही कुलधर्म नसेल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या घरात असणारी जी छोटी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे त्या अन्नपूर्णा मातेची पूजा मात्र नक्कीच करू शकता. अन्नपूर्णा मातेला सागर संगीत नैवेद्य दाखवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. खास करून शाकंभरी पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेसाठी कुंकुमार्चन करावं, त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. आता हे कुंकुमार्चन कसं करावं? कुंकुमार्चन पूजेची सुरुवात करताना सुपारी गणपती म्हणून स्थापित करावी आणि त्या गणपती बाप्पांची सगळ्यात आधी पूजा करावी. त्यानंतर तुमच्या घरात जी अन्नपूर्णा मातेची छोटीशी मूर्ती असेल तर त्या मूर्तीला दुधाने, पंचामृताने आणि शुद्ध पाण्याने अभिषेक घालावा. मूर्तीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करावी आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायला सुरुवात करावी. कुंकुमार्चन करताना उजव्या हाताचं मधलं बोट, अंगठा आणि मधल्या बोटाच्या शेजारचं बोट अर्थात अनामिका ज्याला म्हटलं जातं, तर या 3 बोटामध्ये चिमटीमध्ये कुंकू उचलून ते देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत म्हणजेच मूर्तीच्या चरणापासून डोक्यापर्यंत व्हावे आणि प्रत्येक वेळी हे कुंकू वाहताना देवीचा एखादा मंत्र म्हणावा, जो तुम्हाला येत असेल तो, किंवा तुम्हाला श्रीसूक्त म्हणता येत असेल किंवा माता लक्ष्मीचं स्तोत्र म्हणता येत असेल किंवा दुर्गा स्तोत्र म्हणता येत असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नपूर्णा स्तोत्र या स्तोत्रापैकी कुठलंही एक स्तोत्र येत असेल किंवा कुठलाही देवीचा एक साधा मंत्र जर येत असेल तरी त्या मंत्राचा जप प्रत्येक चिमटीतून कुंकू वाहताना करावा.
ही कृती तुम्हाला 108 वेळा करायची आहे. 108 वेळा किंवा बरेच जण भक्तिभावाने 1008 वेळा सुद्धा देवीला कुंकुमार्चन करत असतात. जसं तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. देवीचं स्तोत्र मंत्र म्हणणे हे मात्र त्यामध्ये महत्त्वाचं आहे. कुंकुमार्चन करत असताना श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने या प्रकारे कुंकुमार्चन केल्यानंतर देवीला धूप दीप नैवेद्य दाखवून देवीची पूजा करावी. नैवेद्यामध्ये अर्थात शाकंभरी देवीची पूजा आहे, त्यामुळे फळं भाज्या या भरपूर ठेवाव्यात किंवा ज्या पद्धतीने तुमची ऐपत असेल त्या पद्धतीने किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला करता येणे शक्य असेल त्या पद्धतीने नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालू शकेल. आता अन्नपूर्णा देवीचं पूजन करताना आपण कुंकुमार्चन करत नसाल तर अन्नपूर्णा देवीचा नामजप करत एक एक मुठभर तांदूळ देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या मस्तकापर्यंत व्हावं. अर्थात देवीचा नामजप करत तिला कोणत्याही धान्याने स्नान घालावं. यावेळी अन्नपूर्णा सदापूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षान देहीच पार्वती माताच पार्वती देवी पिता देवो महेश्वर बांधवा शिवभक्तांच स्वदेशु भवनयत्रयम या मंत्राचा जप करत राहावा. बघा, कुंकुमार्चन पूजा पूर्ण झाल्यानंतर या पूजेचं विसर्जन कसं करायचं, तर अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि पूजा विसर्जित करतो आहोत अशा प्रकारचा संकल्प मनात धरून त्या अक्षदा मूर्तीवरती अर्पण करायच्या आणि पूजा विसर्जित करायची. पुन्हा अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे त्या ठिकाणी देवघरात ठेवून द्यायची. अशा पद्धतीने कुंकुमार्चन पूजा केल्यानंतर शाकंभरी पौर्णिमेला अन्नदानाचं फार महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जरी कुंकुमार्चन पूजा करायला नाही जमलं किंवा इतर कुठली साधना नाही जमली तरी सुद्धा शाकंभरी पौर्णिमेला गरजूंना अन्नदान नक्की करावं. आणि अन्नदानाचं महत्त्व आहे, कारण आई शाकंभरीचं प्रगटीकरणच प्रजेचं पोट भरण्यासाठी झालं होतं. भुकेने व्याकुळ असणाऱ्या भक्तांना पोटभर अन्न देण्यासाठी आई शाकंभरीने अवतार धारण केला होता आणि म्हणून अन्नदानाचं महत्त्व आहे. तुमच्या हातून सुद्धा जर एखाद्या भुकेल्या जीवाला या दिवशी अन्नदान घडलं तर निश्चितच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आई जगदंबा या दूर करतील. तसेच या दिवशी देवी अन्नपूर्णेची विशेष पूजा करावी, प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णा माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवले आहे त्या सात्विकता येऊ दे आणि ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत. माझ्या मनात मातृभाव जागा होऊन आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची तुम्ही काळजी घेऊन भुकेल्यांना अन्न देण्याचा भाव हा माझ्या मनी जागो. यामुळे सदैव घराची भरभराट होऊन अन्नधान्याचा साठा घरात सदैव भरलेला राहतो. आता शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेचं पूजन केलं तर पूजेमध्ये वापरलेल्या काही अक्षदा किंवा धान्य आपल्या घरातील धान्याच्या डब्यात मिसळून द्यावे. यामुळे घरात धान्याचा साठा नेहमी भरलेला राहतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्या स्वयंपाकघरातील चूल म्हणजे गॅसची शेगडीचं पूजन करावं. यासाठी स्वयंपाकघरातील गॅसची शेगडी स्वच्छ करावी, शेगडीला हळदी कुंकू लावून अक्षदा व्हाव्यात, दिवा अगरबत्ती लावावी आणि अन्नपूर्णा देवीचं स्मरण करून मंत्र म्हणावेत. भांडी आणि धान्याच्या डब्याचंही हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून पूजा करावी. यामुळे स्वयंपाकघरात नेहमी भरभराट राहते. तसेच या दिवशी पक्ष्यांना धान्य टाकावे, गरजूंना अन्नदान करावं.
गाईला चारा द्यावा. अन्नदान केल्याने अन्नपूर्णा देवी माता या प्रसन्न होतात असेही सांगितलं जातं. आता या दिवशी किंवा कधीही काही गोष्टी अजिबात करू नये. अन्नाचा अपमान करू नये, अन्न वायाला घालवू नये, स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नये, शेगडीवर किंवा गॅस ओट्यावर पाय ठेवून कधीही बसू नये. शाकंभरी पौर्णिमेला देवी शाकंभरी सोबत अन्नपूर्णा देवीची पूजा श्रद्धेने केल्याने घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडत नाही. अर्थात अडचणी दूर राहतात, सुख समाधान वाढतं, देवीची कृपा पिढ्यानपिढ्या राहते असेही बऱ्याच जणांचा अनुभव आहे. याचबरोबर आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि प्रगतीसाठी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी आणि चंद्राची पूजा करून देवी लक्ष्मीला गोड खीर अर्पण करावी. यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वादही प्राप्त होतात. माता लक्ष्मीनंतर तांदूळ आणि दुधाची खीर चंद्राला अर्पण करावी. खीरीमध्ये तांदूळ, दूध आणि साखर या तिन्ही गोष्टी चंद्राशी संबंधित आहेत. यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रही बलवान होतो, ज्यामुळे सुख समृद्धी आणि शांती वाढते. तसेच पौष पौर्णिमेला देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण खिरीचा नैवेद्य दाखवून ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या शक्तिशाली मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्यास त्याचे लाभ आपल्याला लवकर दिसून येतात. तसेच आपल्याला नेहमीप्रमाणे पौर्णिमेला ज्या दिवशी सेवा करतो त्या सेवा देखील आपण या दिवशी आवश्यक कराव्या. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरच्या बाजूस कुंकू अथवा गंध किंवा चंदनाने स्वस्तिक काढावे, सूर्याला अर्घ्य द्यावे, तुळशी मातेची पूजा करावी, तुळशी मातेला तुपाचा दिवा लावावा, उंबरठ्यावर देखील हळदीचं लेपन करावे, उंबरठ्यावरती देखील तुपाचा एक दिवा लावावा. अशी नेहमीची पौर्णिमेची पूजा करावी. उंबरठ्यावर धूप लावावा, तसेच झेंडूची फुले व आंब्याच्या पानाचं तोरण लावावे. याशिवाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा आपण देवी लक्ष्मीला खिरीचा प्रसाद अर्पण करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. तर शाकंभरी पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीच्या पूजनाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.